नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जन्माष्टमी स्पेशल मथुराचे पेढे. चला तर मग सुरुवात करूया. मथुराचे पेढे तयार करण्यासाठी आपण एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर घेऊ शकता. एकदम मंद गॅसवर आपल्याला ही एक कंटिन्युअसली हलवत राहायची आहे, जेणेकरून मिल्क पावडर एकसारखी कलरने आपली भाजली जाईल आणि ती करपणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं एकसारखं मिल्क पावडर आपल्याला हलवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा साजूक तूप यामध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या पडू द्यायच्या नाही आहे. एकसारख्या एकसारखं आपल्याला हे मिश्रण हलवून गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि रंग बदलूस्तोवर आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत पाच मिनटं झालेली आहे. एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत, आपण एकसारखं हलवून घेतलं आहे. आपल्याला हवा तसा कलर आलेला आहे. आता थोडं थोडं करून आपण यामध्ये दूध ॲड करायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही आहे. अर्धा वाटी आपण दूध घेतलं होतं, अर्धा वाटी दूध आपल्याला लागणार आहे. थोडं थोडं करून आपण हे दूध ॲड करायचं आहे. आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता यामध्ये आपण विलायचीची पावडर टाकून घेऊया. विलायचीमुळे फ्लेवर खूप छान येतो आपल्या पेढ्यांना. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्सचर थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेऊ. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडं थोडं करून आपल्याला साखर मिक्स करायची आहे आणि असा आपल्याला बाइंड करून घ्यायची आहे.
असं सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं आपल्या पेढ्यांना स्ट्रक्चर आलेलं आहे. एकदम वाटतंय ना मथुराचे पेढ्यांसारखं. पंधरा मिनिटात आपल्या घरातल्या घरात आपण हे पेढे तयार केले. आता आपल्या गणपती बाप्पाचंही आगमन होणार आहे, तेव्हा तुम्ही प्रसादासाठी हे एकदम झटपट मथुरेचे पेढे तयार करू शकता. अजिबात वेळ लागत नाही. आपले पेढे तयार झालेले आहेत. आता आपण थोडं थोडं पोर्शन यातलं घ्यायचं आहे. असे वाकडे तिकडे असे एकदम प्रॉपर शेप नसतो त्याचा, अशा पद्धतीने आपल्याला शेप करायचा आहे आणि असे आपटून घ्यायचं आहे आणि साखरेमध्ये असं थोडंसं डीप करायचं आहे आणि हे साईडला काढून ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे करून घेऊया. असा आपल्याला एक पेढा घ्यायचा आहे आणि त्याला असं थोडंसं आपटायचं आहे. मथुराचे पेढे असेच असतात आणि याला साखरेमध्ये डीप करून घ्यायचं आहे. तयार आहेत आपले हे पेढे. अशाच पद्धतीने आपण सगळे पेढे तयार करून घेऊ. तयार आहेत आपले मथुराचे पेढे. तुम्ही पाहू शकता तोंडात टाकतात विरघळणारे असे आपले मथुराचे पेढे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता याचे स्ट्रक्चर वाटतंय ना एकदम मथुरावरचे पेढ्यासारखं. एकदम झटपट असे आपले मथुराचे पेढे तयार आहेत. फक्त पंधरा मिनिटांमध्ये आपण हे पेढे तयार करून घेतलेले आहेत. एकदम झटपट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.